नमस्कार, Mikolhapurkar Avadhut Pol या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मिठाच्या डब्यामध्ये नमक के डिब्बे में फक्त ही एक वस्तू टाका, सिर्फ ये एक वस्तू मिलाओ, पैसा इतका येईल की, पैसा इतना आएगा की सांभाळणे मुश्किल होईल, संभालना मुश्किल हो जाएगा. एक बार आवर्जून पहाच. याचबरोबर या मिठाचे अनेक प्रकारचे फायदे आणि टोटके जे आपले आयुष्य बदलून टाकणार आहेत. घरातल्या घरात आढळणारे म्हणजे मीठ, प्रत्येक घरात असणारे म्हणजे मीठ. पण हेच मीठ इतके कारगर असते की, इतके चमत्कारिक असते की याचे टोटके काही असे चमत्कार घडवतात की आपल्या जीवनामध्ये अमाप पैसा, धनसंपत्ती या टोटक्यामुळे येते. यासाठी फक्त आपल्याला मिठाच्या डब्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. याचबरोबर धर्मशास्त्रात, ग्रंथशास्त्रात, वास्तुशास्त्रात किंवा अनेक पोथी पुराणात मिठाला असे महत्त्व आहे की यामुळे अनेक प्रकारच्या संकटापासून मुक्तता सुद्धा करता येते. असे हे तात्काळ चमत्कारिक टोटके आज आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, जर कोणाला असल्या गोष्टी पटत नसतील किंवा अंधश्रद्धा वाटत असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मुळीच नाही. ज्यांना कोणाला असल्या गोष्टी पटत नाही, अंधश्रद्धा वाटतात, त्यांनी कृपा करून हा व्हिडिओ स्किप करावा आणि कोणत्याही प्रकारची कमेंट करू नये ही नम्र विनंती. श्री संत देव अवतारी बाळूमामा प्रसन्न. बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आज आपण अतिशय महत्त्वपूर्ण आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्याविषयी तसेच महत्त्वाचा घटक म्हणजे पैसा, जो आपल्याकडे खेचण्यासाठी हा टोटका महत्त्वपूर्ण कारगर आहे.
आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक म्हणजे जेवणातील मीठ. जास्त झाले तर अन्न चांगले लागत नाही आणि मीठ कमी असेल तर आपल्या जीवनामध्ये चव येत नाही. जेवणामध्ये चव न आल्यामुळे बेचव होते. मिठाचे असे अनेक उपाय आहेत ज्यामुळे आपले दीर्घायुष्य प्राप्त होते. त्यामुळे अनेक काही गोष्टी आहेत ज्याने आपले आयुष्य कमीसुद्धा होते. मिठाचा उपयोग कशा पद्धतीने करावा याबद्दल अनेकांना माहीतच नसते. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत मिठाचे टोटके, जे आजपर्यंत तुम्हाला माहीत सुद्धा नसतील. आपल्या जीवनामध्ये अनेक संकटे, अडचणी येत असतात. संकट मिठाच्या साहाय्याने दूर करण्यासाठी काही महत्त्वाचे उपाय आज जाणून घेणार आहोत. मिठाचे अनेक प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. ते वेगवेगळे प्रकार म्हणजे काळे मीठ, सेंधव मीठ, समुद्री मीठ आणि सामान्य मीठ असे वेगवेगळे मिठाचे प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. आपण प्रत्यक्षात ते पाहिले सुद्धा असतील. आणि हे मीठ आपल्याला सहज वेगवेगळ्या ठिकाणी दुकानात सुद्धा उपलब्ध होते. धर्मशास्त्रात, वास्तुशास्त्रात, कर्मशास्त्रानुसार स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये मीठ ठेवले तर तिथे शनी चंद्र याची युती होते आणि आपल्यासाठी खूप घातक आणि त्रासदायक होते. यामुळे घर रोगराई बनून जाते, आजारपण येते. मिठाला प्लॅस्टिकच्या भांड्यामध्ये सुद्धा ठेवू नये. मिठाला फक्त आणि फक्त काचेच्या बरणीमध्ये ठेवायचे आहे, नाहीतर त्याचे अनिष्ट वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. पण हे आपणास समजत नाही. प्रत्येक जण घरामध्ये अशा बारीक सारीक चुका करतं, त्या चुका आत्ताच टाळा. मीठ सांडले तर ते सुद्धा अपशकुन मानले जाते. मीठ पडल्यास शुक्र आणि चंद्र दोन्ही ग्रह कमजोर होतात असे मानतात. यामुळे आपणास पीडा लागू शकते. स्वयंपाक करताना मीठ कमी जास्त झाले तरी नंतर टाकू शकतो, परंतु स्वयंपाक करताना भाजीला चाखून मीठ पाहून त्याची चव चुकूनही बघू नये, नाहीतर भगवंताचा नैवेद्य आपण उष्टा करतो आणि याचे खराब परिणाम आपणास भोगावे लागतात. माता लक्ष्मीदेवी, कुबेरदेव नाराज होतात, कुलदैवत नाराज होतात.
हेच महत्त्वाचे. आज आपण उपयुक्त असे मिठाचे काही उपयोग, फायदे आणि टोटके हे जाणून घेणार आहोत. अनेक अडचणीत असतील, अनेक आर्थिक अडचणी निर्माण होत असतील तर या साहाय्याने आपण आपल्या जीवनातील सर्व समस्या तात्काळ दूर करणार आहोत. पण तत्पूर्वी माझे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. याचबरोबर श्री संत देव अवतारी बाळूमामा यांचा कृपाआशीर्वाद मिळवण्यासाठी श्री बाळूमामांचा जप नामस्मरण करा. तर पहिला उपाय म्हणजे आपल्याला आधी काळे मीठ घ्यायचे आहे. ते नीट लाल कपड्यामध्ये ठेवून त्याची पुडी आपल्याला बनवायची आहे आणि ही पुडी आपल्याला मुख्य प्रवेशद्वाराजवळ लावायची आहे. गाठ बांधून तिला घरामध्ये किंवा घराच्या बाहेर बांधायचे आहे. यामुळे नकारात्मक शक्ती तात्काळ निघून जाते. काळ्या मिठाची पुडी जर तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवली तरी त्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशामध्ये वाढ होते. त्यामुळे तुमचे जीवन नेहमी भरभराटी जाते. माता लक्ष्मीदेव, कुबेरदेव प्रसन्न होतात. सदैव पैशाची भरभराट होते. पैसा इतका येतो की तो सांभाळणे, कुठे सांभाळणे हे मुश्किल होऊन जाते. त्यामुळे आपल्या कपाटावर किंवा कपाटामध्ये न चुकता हा मिठाचा प्रयोग टोटका करून पहाच. हीच काळी मिठाची पुडी तुमच्या तिजोरीवरच ठेवायची आहे हे लक्षात ठेवा. पैशाची भरभराटी झाली म्हणूनच समजा. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा उपाय म्हणजे आपल्याला एका काचेच्या बाटलीमध्ये आपल्याला मीठ भरायचे आहे आणि ही बाटली आपल्याला बाथरूममध्ये ठेवायची आहे. पण हे मीठ पांढरे घ्यायचे आहे. असे केल्याने आपल्या बाथरूममधील नकारात्मक विचार निघून जातात. बाथरूममधील जे जीवजंतू असतात ते सुद्धा नष्ट होतात, संरक्षण होते. आपल्या नकारात्मक शक्ती गेल्यामुळे आपला वास्तुदोष निर्माण होत असेल तर तो वास्तुदोष यामार्फत निघून जातो. धर्मशास्त्रामध्ये, ग्रंथशास्त्रामध्ये असे सांगितलेले आहे की मीठ व काच हे दोन्ही राहूचे कारक आहेत. म्हणून जर आपल्या घरात एका कोपऱ्यामध्ये काचेच्या बरणीमध्ये, बाटलीमध्ये मीठ ठेवले तर घरातील नकारात्मक शक्ती निघून जाते.
करणीबाधा, काळी जादू, नजरदोष असेल तर तो निघून जातो. स्टीलच्या भांड्यात मीठ ठेवले तर अशावेळी चंद्र शुक्र यांची युती होऊन त्याचे परिणाम भयंकर होऊ शकतात. यामुळे आपल्या जीवनामध्ये दुःख, संकट, रोगराई येऊ शकते. त्यामुळे मीठ नेहमी काचेच्या बरणीमध्येच ठेवावे. घरामध्ये नेहमी पैसा खेळत राहावा असे वाटत असेल तर एका काचेचा ग्लास घेऊन त्यामध्ये थोडेसे मीठ भरून त्यामध्ये मीठ ठेवायचे आहे आणि हे मिठाने भरलेले ग्लास आपल्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात सदैव ठेवायचे आहे. काळजीपूर्वक ऐका, नैऋत्य कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. घरामध्ये पैशाची बरकत होते. असे केल्याने आपल्या घरामध्ये पैसा नेहमी खेळत राहतो. या ग्लासच्या मागे एक लाल रंगाचा दिवा लावा, म्हणजेच बल्ब पेटवावा. या ग्लासमधील पाणी पूर्णपणे सुकून गेल्यावर त्यानंतर पुन्हा त्यामध्ये मीठ आणि पाणी भरून ठेवा. न चुकता असे करा. इतका पैसा येईल की यावर आपला विश्वास सुद्धा बसणार नाही. त्याचबरोबर जर तुमच्या बाथरूममध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा असेल तर अशावेळी आपल्याला बाथरूममध्ये समुद्री मीठच ठेवायचे आहे. यामुळे तुमच्या बाथरूममधील वास्तुदोष पूर्णपणे निघून जातो. जर चुकीचे बाथरूम किंवा टॉयलेट असेल तरी तो दोष निघून जातो. तुमच्या घरातील बाथरूम चुकीच्या दिशेला असेल तरीसुद्धा या बाथरूमच्या उंबरठ्यावरील लाल रंगाने जाड रेषा काढावी, त्यामुळे सुद्धा दोष तात्काळ निघून जातो. जर तुम्हाला बालकांना नजरदोष लागले असेल, लहान मुलं सतत रडत असतील, आजारी पडत असतील तर अशावेळी चिमूटभर मीठ घेऊन त्यांच्या अंगावरून ओवाळावे आणि हे मीठ वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यावे. जर आपल्याला व्यक्तिगत नजर लागली असेल तर अशावेळी मूठभर मीठ घेऊन आपल्या अंगावरून 3 वेळा फिरवावे आणि त्यानंतर हे मीठ शौचालयामध्ये फेकून द्यावे आणि पाणी शिंपडून द्यावे. असे केल्याने आपल्यावर स्वतःवर जरी नजरबाधा झाली असेल, नजरदोष झाला असेल, करणीबाधा झाली असेल तर ती तात्काळ निघून जाते आणि हे प्रभाव असतात हे तात्काळ दिसून येतात. त्यामुळे हे छोटेसे घरात असणारे मीठ याचे हे फायदे, चमत्कारिक फायदे सर्वांनीच करा. तसेच तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या वास्तूमध्ये नेहमी भय भीती वाटत असेल तर अशा वेळी आपल्या दोन्ही हातामध्ये मीठ घ्यावे, उभे राहा आणि त्यानंतर हे मीठ बेसिनमध्ये फेकून द्या. पाण्याचे नळ चालू करून ते मीठ पूर्णपणे वाहू द्या. असे केल्याने आपल्या घरावरील वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतो. आणि जास्तच त्रास होत असेल तर सलग 11 दिवस करा. 11 दिवसामध्ये आपल्या घरातील वास्तुदोष वाईट शक्ती करणीबाधा ब्लॅक मॅजिक जर कोण केले असेल, जर कोण करणार असेल तर ती निघून जाते. हा अतिशय प्रभावी उपाय आहे. यामुळे आपल्याला तात्काळ प्रभाव जाणवतो. आणि आता आपण प्रत्यक्षात जाणून घेणार आहोत मिठाच्या डब्यामध्ये कोणती वस्तू टाकायची आहे. फक्त ही एक वस्तू टाका, पैसा इतका येईल की सांभाळणे मुश्किल होईल. होय, तुमच्या लक्षातच आले असेल. पण यासाठी पांढरे समुद्री मीठ घ्यायचे आहे, काचेच्या बरणीमध्ये ठेवायचे आहे आणि याच्यामध्ये आपणास फक्त एक लवंग, पण ती लवंग आपणास आपल्याला भंडाऱ्यामध्ये थोडासा भंडारा त्यावर टाकून त्यानंतर माता लक्ष्मीच्या चरणापाशी तो ठेवून धूप आरती दाखवून त्यानंतर ती लवंग आपल्याला त्या मिठाच्या बरणीत ठेवायची आहे आणि बरणीतील मीठ संपेपर्यंत ते वापरायचे आहे. बरणीतील मीठ संपले की पुन्हा शुक्रवारी एक लवंग माता लक्ष्मीच्या चरणापाशी ठेवून थोडासा भंडारा आणि हळद कुंकू लावून पुन्हा ती व्यवस्थित पुसून घेऊन आपल्याला मिठाच्या बरणीमध्ये ठेवायचे आहे. हा उपाय आपल्याला फक्त शनिवारी करायचा नाही, बाकी कोणत्याही दिवशी हा उपाय आपण करू शकतो. पण शक्यतो शुक्रवारी केल्यानंतर याचा तात्काळ प्रभाव जाणवतो. पण कोणत्याही दिवशी करा. हा अतिशय जबरदस्त टोटका आहे. यामुळे आपल्या पैशाच्या सर्व समस्या निघून जातात.